श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार माऊली, तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana चॅनलमध्ये मी स्वागत करतो. हा अत्यंत छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी आज मी घेऊन आलेलो आहे, जो तुम्हाला मदत करेल. तुम्ही माझ्या व्हिडिओला इतका मोठा प्रतिसाद देत आहात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. खरंच तुमच्यामुळे मला ह्या विषयावर व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. तुमचे प्रचंड मला मेल मिळतात आणि तुम्हा सर्वजणांना जो त्रास होत आहे, तुम्ही सर्वजण जो त्रास भोगत आहात त्यावरच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज उत्तर देणार आहे. कारण प्रत्येकाला एकच विषय मेलमध्ये पर्सनली लिहून पाठवण्यापेक्षा आज या व्हिडिओमध्ये काय विषय आहे तो फायनली मी सांगून टाकतो. पण जे काही आज ह्या व्हिडिओमध्ये मी सांगतोय चांगल्या कामासाठीच तुम्ही याचा वापर करावा. तुम्ही त्रासातून जात आहात म्हणून आज हा उपाय तुम्हाला मी सांगतोय. पण जर का तुम्ही याचा दुरुपयोग केलात तर तुम्हाला फटका पडला तर ह्याची जबाबदारी मी घेणार नाही, हे लक्षात ठेवा. आता विषय असा आहे, आपली काहीही चूक नसताना काही लोक आपल्या वाईटावर असतात. आता इथं शत्रू कोण आहे, शत्रू कसा मागे लागतो, तो आपल्याला काय काय करतो, हे याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी खूप सविस्तरपणे तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आता इथं विषय थोडक्यात थोडा घेतो. काहीही चूक नसताना लोक आपल्या मागं लागतात आणि ती आपल्या इतकी वाईटावर असतात की आपल्याला नाहक त्रास देतात. तुमच्या वाईटावर असणारा व्यक्ती जर शक्तिशाली नसेल, तो फक्त मनातल्या मनात जळत असेल पण तो काही करू शकत नसेल तर त्याचा एवढा काही त्रास होत नाही. परंतु तुमच्या वाईटावर असणारा व्यक्ती, तो विरोधक जर शक्तिशाली असला, त्याची ओळख फार लांबपर्यंत असली, त्याच्याकडे आर्थिक शक्ती असली तर तो तुम्हाला भयंकर हानी करू शकतो. आणि तुम्ही जर असाच त्रास सहन करत राहिलात तर मग त्याचा तुमचा होणारा त्रास पाहून अजून आत्मविश्वास वाढतो आणि तो तुम्हाला पुढे देखील तसाच त्रास देत राहतो. जोपर्यंत तुम्ही त्याला त्याच्याच ताकदीनं उलट मारत नाही तोपर्यंत तो गप्प बसत नाही. कारण तुमच्यावर प्रहार करणारा जो तुमचा शत्रू आहे, जो विरोधक आहे, तो तुम्हाला मुळापासून नष्ट करण्याच्या मागं लागलेला असतो, लक्षात घ्या. आणि तुम्ही सगळीजण ह्या त्रासातून जात आहात, म्हणूनच आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. जे खरोखर या त्रासातून जात आहेत त्यांनी याचा चांगल्या मार्गासाठी वापर करावा. कारण तुमची जर सुटका तुम्हाला करून घ्यायची असेल तर ही गोष्ट करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
जेव्हा विरोधक तुम्हाला त्रास देत असतो तेव्हा तो तुम्हाला स्वस्थ बसू देत नाही. म्हणूनच आता जो मंत्र तुम्हाला मी सांगणार आहे तो मंत्र रोज 1.25 महिना, लक्षात घ्या, 1.25 महिना रोज 108 वेळा त्याचा जप करावा. आता तो मंत्र असा सांगण्यापेक्षा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी मंत्र देतोय, तो मंत्र तुम्ही लिहून घ्या आणि त्या मंत्राचा 1.25 महिना रोज 108 वेळा तुम्ही जप करा. ऐकून घ्या, व्हिडिओ पूर्ण तुम्ही पहिला पाहून घ्या, त्याच्यानंतर मग त्या मंत्रांकडे धाव घ्या. कारण ह्या मंत्राचा जर तुम्ही वापर केला तर तुमचा शत्रू थकल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात घ्या. आता ह्यातला एक मंत्र आहे जो तुम्हाला आता मी सांगतो, तो आहे ओम क्लीम कृष्णाय नमः. लक्षात घ्या, कुठल्याही प्रकारचा अघोरी तंत्रमंत्र तुम्हाला मी इथं सांगत नाही. अघोरी प्रकार जर माहीत करून घ्यायचा असेल तर माझ्याकडे अघोरी सुद्धा उपाय आहेत, काळजी करण्याची आवश्यकता नाही. पण आपण सात्विकतेनं पुढं जायचं आहे. समोरच्यानं आपल्याला जर गहाण बाधा मागं सोडली, समोरच्यानं जर आपल्यावर चिखल फेकला तर आपण पण त्या घाणीतच जाऊन त्या चिखलात उतरून आपण त्याला थोबाडीत मारायची नाही. आपण चांगल्या शक्तींचा वापर करूनच त्याच्या थोबाडीत हाणायची. तर त्याच्यासाठी तिन्हीच्या तिन्ही मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिहून ठेवलेले आहेत. व्हिडिओला पॉज करा आणि ते मंत्र तुम्ही कागदावर लिहून घ्या. आता हा मंत्र म्हणायच्या अगोदर तुमच्या घरात, जसं की मी पहिले सांगितलंय की अखंड दिवा तुमच्या देव्हाऱ्यात असला पाहिजे. आता हा अखंड दिवा का, ह्याच्यावर सुद्धा व्हिडिओ मी बनवून ठेवलेला आहे, पण तो व्हिडिओ पुढे कधीतरी तुमच्यासाठी मी घेऊन येईन. पण तुमच्या देव्हाऱ्यात अखंड दिवा असला पाहिजे, कारण अखंड दिवा असला तर तुमच्या घराचं रक्षण, तुमच्या घरातले दैवत, तुमचे ग्रामदैवत, तुमचे कुळदैवत रक्षण करतात. त्याच्यानंतर तुम्ही ओम क्लीम कृष्णाय नमः ह्या मंत्राचा देखील जप करू शकता. आता ह्या मंत्राचा रोज जर जप केला तर विरोधक जेवढा त्रास देत आहेत त्यांच्यापासून येणारी सगळी संकटं, ते जे प्रकार तुम्हाला करतायत ती प्रकार थांबायला सुरुवात होईल, लक्षात घ्या. पण तुमच्या शत्रूला थांबवण्यासाठी जे डिस्क्रिप्शनमध्ये मंत्र दिलेले आहेत त्या मंत्रांचा 1.25 महिना जप अवश्य करा. विश्वास ठेवा, तीनपैकी कुठल्याही एका मंत्राला तुम्ही निवडा, 1.25 महिना जप करा. 108 वेळा जप करायचा आहे. आंघोळ करून, सकाळी कराल किंवा संध्याकाळी कराल, पण आंघोळ करूनच मंत्राला बसायचं आहे. पूर्वेला तोंड करून चटईवर बसून, चटई किंवा घोंगडी घ्यायची आणि मग मंत्राला बसायचं आहे. बरं, आंघोळ केल्यानंतर कपडे स्वच्छ घालावेत. दिवसभर जी कपडे आहेत ती कपडे घालूनच मंत्राला बसू नये, नाहीतर तुम्ही हाफ पॅन्टवर जर पुरुष असाल तर पुरुषांनी उघडेपणाने हाफ पॅन्ट घालून, उघडेपणाने म्हणजे लक्षात घ्या, उलटा अर्थ काढू नका, हाफ पॅन्ट घालून उघडं राहून तुम्ही मंत्र म्हणू शकता. वर अंगावर कमरेपासून वर वस्त्र नसलं तरी चालेल, पण कमरेच्या खाली वस्त्र हवं. तशा पद्धतीमध्ये तुम्ही मंत्रजप करू शकता. आणि 1.25 महिना याचा तुम्ही जप करायचा आहे. एका दिवसात कसरत करून पिळदार शरीर कधीही आपल्याला कमवता येत नाही. त्याप्रमाणे कोणतीही गोष्ट त्वरित प्राप्त करता येत नाही. तुम्ही म्हणाल की 10 सेकंदाच्या 15 सेकंदाच्या रीलमध्ये मला फटाफट दैवी शक्तीच्या प्राप्तीचा मार्ग मिळेल, तर तसं नसतं. तुम्ही ज्या वेळेला एखादी रील बघायला सुरुवात करता त्यावेळेला तुम्ही नकळतपणे तासन तास तुम्ही वाया घालवत राहता. पण असे मोठे व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेत तर निश्चितच तुम्हाला या संकटातून मुक्त होण्याचा मार्ग मिळेल. म्हणून इकडं लक्ष केंद्रित करा. कुठलाही मंत्र जिवंत करण्यासाठी वेळ हा द्यावा लागतो. त्याच्यासाठी आपली समर्पणाची भावना असावी. असंच साधक किंवा सिद्धपुरुष होता येत नाही. आम्ही सुद्धा साधना केल्यात, मंत्र जिवंत केलेले आहेत. मग ते मंत्र जिवंत करण्यासाठी आपल्या प्रपंचाचा कुठलाही आपल्याला तिथं मागायचं नसतं. आपल्या प्रपंचामध्ये आपल्याला हे सुख हवंय, आपल्या आयुष्यात आपल्याला ते हवंय, ह्या सगळ्या गोष्टींचा त्याग करून तुम्हाला मंत्र सिद्ध करावा लागतो, जपाला बसावं लागतं. तेव्हा कुठे त्या दैवी शक्ती तुमच्या जवळ आकर्षित होतात आणि येतात. तर लक्षात घ्या, हा वेगळा विषय आहे. ह्या विषयावर जर व्हिडिओ तुमच्यासाठी आणायचं म्हणलं तर 1 तासापेक्षा जास्त कालावधी लागेल. आपल्याला इथं शत्रूंना थांबवायचं आहे, म्हणून तुम्हाला सांगतो की मंत्र जिवंत करण्यासाठी तुम्ही स्नान करूनच स्वच्छ वस्त्र परिधान करून बसायचंय आणि 1.25 महिना 108 वेळा तुम्ही मंत्र जप करा. ओम क्लीम कृष्णाय नमः. जर जास्त शत्रू त्रास देत असतील तुमच्या तिथं काही प्रकार म्हणजे रोज काही वस्तू आणून ठेवणं किंवा कुठल्याही बाबतीत अडथळा करणं, तर त्याला आड रस्ता करायला हे मंत्र पुरेसे आहेत. आणि शत्रू तरीही जर ऐकत नसतील तर त्यांना कायमचं थांबवण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. तुम्हाला काय वाटतं, काय करायचं अशा विरोधकांचं? मग ते आपल्या नात्यातलं असो किंवा बाहेरचं असो किंवा कामाच्या ठिकाणातलं असो, शत्रू जर अजिबात ऐकत नसतील तर त्यांना थांबवण्याशिवाय प्रकार नसतो. तुमचं काय मत आहे मला कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आणि तुमचं पण तेच मत असेल जे माझं मत आहे तर पुढच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा.
कारण अशा शत्रूंना पूर्णपणे थांबवण्यासाठीच जारण मारण मंत्र मी देईन, पण त्या मंत्राचा मी सांगतोय म्हणून कुणावरही प्रयोग करू नका. कारण तो व्हिडिओ जर मी अपलोड केला तर त्याला फक्त एक किंवा दोनच दिवस मी ठेवेन, त्याच्यानंतर मी डिलीट करून टाकेन तो व्हिडिओ. कारण अशा वेळेला अशा मंत्रांना तुमच्यापर्यंत पोचवणे ह्याची परवानगी मला नाही. पण तरीही भरपूर मेल आणि प्रश्न आणि आम्ही त्रासातून जात आहोत अशा प्रकारच्या कमेंट वाचल्यानंतर जे वाईट मला वाटतं त्या दुःखातूनच मी तुमच्यापर्यंत ते मंत्र जप काय करायचा आहे तो घेऊन येईन, पण त्यालासुद्धा चांगल्या भावनेने आणि शत्रूला शांत करण्यासाठी तुम्ही त्याला वापर करावा किंवा त्याला कायमचं संपवण्यासाठी असा वापर, असे प्रकार करू नका. आपल्याला कोणाचाही जीव घेण्याचा अधिकार नाही. तुमचं रक्षण करण्याचं काम, तुमचं रक्षण करण्याची जबाबदारी सर्वस्वी तुमच्या कुळदेवतेची आणि ग्रामदेवतेची आहे. आणि तुम्ही जर त्यांची सेवा करत असाल तर तुमच्या त्रास होईल, पण तुमच्या केसालाही धक्का किंवा तुमचा श्वास कोणीही कायमचा बंद करू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे आपण करायचंय, पण शत्रूंना थांबवायचं, शांत करून टाकायचं, त्याच्या मनातला राग निघून जाऊ दे, म्हणून तुम्हाला मी हे उपाय सांगतोय. नाहीतर उगाच काहीतरी वेगळा मार्ग तुम्ही काढाल, तसं मला नकोय. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमधून सांगा आणि जास्तीत जास्त साधकांपर्यंत हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण यूट्यूब माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओला रेकमेंड करत नाही. तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी स्क्रीनशॉट दाखवलं होतं की एक किंवा दोनच व्हिडिओ लोकांपर्यंत पोचतात. जेवढे 300 ते 400 व्हिडिओ बनवलेले आहेत त्यातले कुठलेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचत नाहीत. तेव्हा त्या व्हिडिओंमध्ये बरीचशी मौल्यवान माहिती मी तुमच्यासाठी अपलोड करून ठेवलेली आहे. त्या सगळ्या विषयांचा तुम्ही लाभ घ्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाच्या संदर्भात मार्ग मिळेल. माझं एवढंच म्हणणं आहे. किंवा कितीही व्ह्यूज झाले किंवा सबस्क्रायबर वाढले तरीसुद्धा मला कुठल्याही प्रकारचं आर्थिक उत्पन्न मिळत नाही, लक्षात घ्या. 1000 ते 2000 लोकांनी पाहिल्यानंतर केवळ 15 ते 20 रुपये त्या व्हिडिओच्या मागे जमा होतात. म्हणून कृपा करून असं समजू नका की मी भरपूर पैसे कमवत असेन, तसं काही नाही. जिथे हा विषय मी चालू केला तुम्हाला मदत करण्याच्या संदर्भात, जेव्हा मी या आगीत उडी घेतली तर त्यातून मला आता बाहेर पडता येणं शक्य नाही.
मला माझा विषय तुमच्यासमोर मांडायचा आहे आणि तेच काम मी करतोय आणि तुम्हीसुद्धा ह्याचा फायदा घ्यावा अशीच माझी अपेक्षा आहे. तेव्हा तुमचं सहकार्य मिळेल अशी मी अपेक्षा ठेवतो आणि पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा द्या माऊली. इति श्री गुरुदत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.